नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे पनवेल फेस्टिवलमध्ये आणि पनवेल फेस्टिवलमध्ये तुम्हाला दिसणार आहे PATEL Jewellers यांनी छोटंसं छानसं शॉप इथं रेडी ठेवलेलं आहे की तुम्हाला जर इथं घ्यायचं असेल इथं घेऊ शकतात किंवा तुम्हाला शॉपला जायचं असेल तर पनवेलमध्ये आहे. आपण त्यांचा नंबर पत्ता स्क्रीनवर देणार आहे. तर बघा तुम्हाला इथं छान छान मंगळसूत्र आहे,
झुमके ये लहराते हुए छन छन करती पायलिया, हार गले में चमचम करता खन खन करती चूड़ियां, नाजुक सा ये कमर बंद छल्ला ये लहराया, PATEL Jewellers के गहनों ने मुझे इतना हसीन बना दिया। PATEL Jewellers.
इथं छान छान मंगळसूत्र आहे, छोटे आहे मोठे आहेत. तर हे किती तोळ्यापर्यंत आहेत सर?
हे चौदा तोळ्याचं आहे हा.
अच्छा, म्हणजे हे अंदाजे चौदाच्या आसपास आहेत का?
चौदा ते चार पाच पर्यंत आहे पूर्ण हे रेंज.
हे
आणि पाचची रेंज आहे ती दहा वीस पंचवीस.
पंचवीस तोळ्यांच्या आसपासचे.
हो,
ओके. आणि जे आपले सिंगल असतात ते त्या साईडला जे दिसत आहेत ते
ते सगळे छोटे आहे, एक तोळ्यापासून चालू आहे.
एक तोळ्यापासून. आणि आता तुम्ही इथं सध्या मंगळसूत्रच ठेवलेले आहेत का?
त्याचे कमी पण भेटेल तुम्हाला.
आता सध्या इथं बांगड्या वगैरे आहे त्या साईडला आहे.
आहे चेन्स वगैरे पण आहे, चेन आहे, हार आहे.
ओके, ह्या साईडला फक्त मंगळसूत्र ठेवले.
या साईडला पूर्ण मंगळसूत्र आहे.
ओके, तर आपण आता इथं तुम्हाला ट्राय म्हणून पण मी दाखवणार आहे, पण आधी आपण पूर्ण शॉप बघून घेऊ. तर बघू शकता तुम्ही इथं आपल्याला मंगळसूत्र जर आपण पाहिलेले असतील तरी जेंट्ससाठी सुद्धा तुम्हाला इथं छान छान मस्तपैकी छान दिसेल. तुम्ही मागच्या वेळेला पण दाखवली होती बघा. तर आपण शॉपमध्ये पण पाहिलेले फुल व्हिडिओ बघायची असेल तर PATEL ज्वेलर्सची तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला याही पेक्षा एकदम बारीक मध्ये पण दाखवलेले आहेत मी, आणि ही सगळ्यात मोठ्या साईज मध्ये. तरी किती तोळ्याचं असेल?
हे सतरा तोळ्याची आहे.
सतरा तोळ्याची. ज्यांना जाड चेन घ्यायची असेल जाड घ्या, बारीक घ्यायची असेल बारीक घ्या. नंतर आपलं NECKLACE आहे आणि सुंदर असा लॉंग पण तुम्हाला असेल. याचं नाव मी मागच्या वेळेला बरंच विचारलं होतं,
टर्की, टर्की हार आहे, टर्की टर्की.
टर्की ना? हा, टर्की.
हे आपलं अँटिक कलेक्शन आहे, नवीन पूर्ण अँटिक कलेक्शन आलं आहे. आणि हे टेम्पलचं कलेक्शन पूर्ण सेट आहे, पूर्ण सेट आहे.
हा पूर्ण सेटच आहे का सिंगल?
त्याच्यासोबत कानातले पण मिळणार तुम्हाला, छोटा हार आणि लॉंग NECKLACE.
ओके.
हा टेम्पल कलेक्शन मध्ये आहे, पूर्ण SOUTH चं काम आहे.
आणि हे टेम्पल SOUTH कडचे.
हे बघा, शॉर्ट एकदम हाय.
आणि तुम्ही अजून शोकेशमध्ये पाहू शकता भरपूर अलग अलग डिझाईन आहे. आणि इथंही NECKLACE आहेत बघा,
शॉर्ट चोकर्स आहेत, अठरा ग्राम पासून चालू आहे.
चॉकर छोट्यापासून तुम्हाला मोठ्यापर्यंत पाहायला भेटेल. आणि सगळ्यात अजून मोठे पाहिजे असतील जे ब्रायडलसाठी किंवा ज्यांना मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर बघा एक आम्हाला एक दाखवा कोणता तरी एक.
सगळे अवेलेबल भेटतील तुम्हाला. हो, दाखवतो.
तर बघा ज्यांना एकदमच पूर्ण gold मध्ये नसेल पाहिजे, जर ज्यांना असा पाहिजे असेल तर तुम्हाला असाही घेता येईल. याच्यात थोडंसं कलर वगैरे, कशाचे कलर आहे ते?
कुंदन आहे, ओरिजिनल कुंदन्स आहेत, कुंदन फिनिश.
हा कुंदन. तर बघू शकता आपण तिकडे NECKLACE पाहिलेत. आता हे मंगळसूत्र बघा किती सुंदर मल्टी कलर मध्ये अलग अलग कलर मध्ये आहे. तर हे किती तोळ्याचे आहेत सर?
हे तेवीस तोळ्याचं आहे,
तेवीस तोळ्याचे. तर ज्यांना घ्यायचं असेल तेवीस तोळ्याचं आणि हे सुंदर पेंडल तर तुम्हाला Patel Jewellers मध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर आपण आता दुसरा प्युअर पूर्ण याच्यात काही तुम्हाला मल्टी कलर वगैरे काही दिसणार नाही.
पच्चीस पच्चीस लाख के आसपास.
तर हा आहे सत्तावीस तोळ्याचा. ज्यांना असं पूर्ण याच्यात पाहिजे असेल तर तुम्ही असाही घेऊ शकता. तर आज आपण हे छान छान ज्वेलरी पाहिलेले आहेत, भरपूर डिझाईन तुम्हाला इथंही आणि शॉपलाही पाहायला भेटतील. तर आपण तुम्हाला थोडेसे सॅम्पल दाखवलेले आहे, जे आहे ते इथं तुम्हाला बॅक साईडला दिसत आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असतील तर Patel Jewellers मध्ये व्हिजिट द्या. सरांनी आपल्याला इथं जेवढे दाखवले तेवढे खूप छान दाखवलेत आपल्याला, तर धन्यवाद सर.
Welcome madam.
तर या आणि छान छान ज्वेलरी त्यांच्या शॉपला जाऊन व्हिजिट करून घेऊन घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.